नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज वडवळी गावामध्ये आलेलो आहेत आणि इथं हा जो प्लॉट दिसतोय तुम्हाला, तर हा पूर्णपणे कशा पद्धतीने आपण डेव्हलप केलेला आहे. आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत आणि त्यांच्याच तोंडून आपण आज ऐकून घेणार आहेत की बागेची पोझिशन काय होती आणि आज बाग कशी आहे आणि ते समाधानी आहेत की नाही. पहिला आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. भाऊ, आपला परिचय द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास बोंडे, राहणार वडवळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
हो, आणि विकास भाऊ, मला एक बोलायचं, तुमची पहिली जी आपण पहिली विजिट आपण बागेमध्ये मारली होती त्यावेळेस आपल्या बागेची कंडिशन कशी होती?
ज्यावेळेस सुरेश भाऊ आमच्या बागेमध्ये पहिल्यांदा व्हिजिटला आले होते त्यावेळेस कंडिशन खूप बेकार होती. झाडावर पानांची संख्या खूप कमी होती. प्लस झाडांना सर्व झाडांना जवळपास डिंक्या झालेला होता. डिंक्यामुळे झाडांचं लिकेजचं प्रमाण आलेलं होतं. परत झाडं पिवळी पडलेली होती. तर मी त्यांना त्यांना डिस्कस केलं आणि त्यांच्या हिशोबाने मी मग ट्रीटमेंट झाडावर सुरू केली.
बरोबर. आता त्याच्यानंतर आपण पाहतोय की विकास भाऊ, आपल्या जमिनीचा प्रकार एकदा सर्व शेतकऱ्यांना सांगून द्या, जेणेकरून त्यांच्या सुद्धा लक्षात येईल की कोणत्या जमिनीमध्ये झाडं येतात आणि कोणत्या जमिनीमध्ये येत नाही. तर आपल्या जमिनीचा प्रकार कसा आहे?
आमची ही जमीन गोदावरी नदी काठ नदी पट्ट्यातली आहे. आमच्या जमिनीत सानट प्रकारातून म्हणतात तिला. तर ह्या जमिनीमध्ये थोडंसं मुक्त चुन्याचं प्रमाण आहे. चुनखडी पण वरून दिसून येते. अशा प्रकारची आपली बाग आहे.
बरोबर. आणि मित्रांनो, ही जी जमीन आहे तर ती मुक्त चुना जास्त असणारी जमीन आहे आणि या जमिनीचा पीएच वाढलेला असतो आणि त्याच अनुषंगानं ह्या जमिनीमध्ये झाडांना जे आपण अन्नद्रव्य देत असतो तर ते अपटेक करण्यासाठी अडचण येत असते. आता विकास भाऊ, आपल्या बागेवरती डिंक्याची खूप मोठी समस्या होती, तर जेव्हापासून आपलं स्टेटमेंट सुरू झालं तर त्याच्यानंतर तुम्हाला आपले रिझल्ट वाटले का?
हो, खूप चांगले रिझल्ट जाणून आले मला. तुमच्याकडून जे बुरशीनाशक वगैरे वापरलं त्याच्यानंतर खूप चांगले रिझल्ट आले. डिंक्या जवळपास आता बागेत 100% बंद झाला आपला, म्हणजे संपलाच जवळपास.
बरोबर. आणि तुम्ही जे आपलं स्टेटमेंट आहे कृषीगाथाचं, तर त्याच्याबद्दल समाधानी आहात का? जेणेकरून झाडं पिवळी पडली होती, तुम्हाला पण एक वेळ वाटला असेल की आपली झाडं चांगली होतील का नाही होतील, परंतु जेव्हापासून आपल्या संपर्कात आले तुम्ही किंवा आपण भेट झाली आपली, तर त्याच्यानंतर तुम्हाला नेमकं काय वाटलं आपले रिझल्ट?
जवळपास सुरेश भाऊ, तुम्हाला भेटायच्या अगोदर मी बऱ्याचशा कृषी अधिकारी असू द्या किंवा कॉन्टॅक्टवाले बाकीचे हे लोक असू त्यांच्या मार्फत ट्रीटमेंट घेत होतो. पण मला म्हणावं तसे रिझल्ट आले नव्हते. पण जेव्हापासून मी कृषिगाथा संघ कनेक्ट झालो तेव्हापासून रिझल्ट खूप चांगले आलेले. आणि भाऊ माझ्या प्लॉटवर दर 15 दिवसांनी व्हिजिटला येतात आणि आम्ही कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये असतो.
बरोबर आहे. आणि मी जरी सांगणार असलो किंवा मी जरी विकास भाऊला 3-3 वेळा सांगत असतो की हे करा, असं नाही तसं करा, परंतु महत्त्वाचा विषय असा आहे की पूर्ण काम हे ते करतात, पूर्ण बागेवरती लक्ष देऊन आहेत ते.
कंपनीमध्ये जॉब पण करतात. तर एवढं करून सुद्धा आपल्या शेतीवर खूप चांगल्या पद्धतीनं लक्ष देतात आणि त्याचंच श्रेय आणि त्यांचंच ते फळ आहे की जे त्यांची बाग आज पूर्णपणे डेव्हलप झालेली आहे. भाऊ, आपली झाडं किती वर्षाची आहे आणि या झाडावरती तर फुटण्याची अपेक्षा नव्हतीच आपल्याला, बरोबर आहे की नाही?
हो.
कारण झाडं पूर्णपणे पिवळी झालेली होती, एकदम युविक होती आणि झाडामध्ये कुठल्याही प्रकारचं एक सुद्धा झाड आपल्याला बळच सापडत नव्हतं की याच्यावरती ग्रेनरी आहे की नाही. परंतु आज जर बाग पाहिले आपण तर पूर्ण आपल्या पाठीमागे दिसते की बाग पूर्ण डेव्हलप झालेली आहे आणि पूर्ण हिरवीगार बगीचा दिसते. तर याच्यानंतर आतापर्यंत आपले खताचे डोस काही झाले का आणि आपला खर्च काही वाढला का आपल्या संपर्कात आल्याच्या नंतर?
नाही, आपला खत तर आपण आतापर्यंत रासायनिक खत वापरले नव्हते. आपलं जे होतं सारं सेंद्रिय खतावर ट्रीटमेंट चालू होती.
बरोबर.
आणि ज्यावेळेसपासून कृषी खताच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो आपण, एकदा वॉटर सोल्युबल खतं वापरली आणि दुसरं काय फवारणीचा खर्च अदर तेवढेच जे रेग्युलर फवारणी असेल त्या हिशोबाने आपण करून बाग ट्रीटमेंटमध्ये प्रॉपरली करून घेतली.
बरोबर. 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 मित्रांनो, तुमची जर बाग खराब झाली असेल, पिवळी पडलेली असेल किंवा त्याचबरोबर बागेवरती डिंक्या असेल आणि तुमची मानसिकता जर बाग काढण्याकडे असेल, मग ती मोसंबी असो संत्रा असो, असं न करता आपण बागेवरती प्रॉपर ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण विचार करा की आपली बागही चांगली होऊ शकते. जसं की विकास भाऊंची बाग, त्यांचं खूप नैराश्य आलं होतं त्यांना की आपली बाग पूर्णपणे वायाला गेलेली आहे, परंतु आपण सांगत गेलो आणि ते पूर्ण क्षमतेने करत गेले आणि त्या हिशोबानं पूर्णपणे झाडा डेव्हलप झालेले आणि पुढच्या वर्षी, या वर्षी जरी आपल्या झाडावरती माल नसला तर विकास भाऊ पुढच्या वर्षी आपल्या झाडावरती चांगल्यापैकी जे जशी झाडाची कॅपॅसिटी त्या हिशोबाने 100% आपल्या झाडावरती माल या ठिकाणी निघणार आहे. विकास भाऊ, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.